कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रात्री 12:30 वाजताच्या दरम्यान टेका नाका परिसरात इसम नामे राहुल रामटेके यांनी त्याच्या ओळखीचा असलेला मंगेश मेंढे याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले असता त्याने पैसे देण्यास नकार दिला. या रागाच्या भरात राहुलने मंगेशवर चाकूने वार केला. या घटनेत मंगेश जखमी झाला. त्याला दवाखान्यात नेले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणातील अधिक माहिती पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे.
रात्री साधारणतः 10:30 10:45च्या दरम्यान टेकानाकाच्या बाजूला सन्याल नगर आहे, त्या ठिकाणी इसम नामे राहुल रामटेके यांनी त्याच्या ओळखीचा असलेला मंगेश मेंढे याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, तर त्यांनी पैसे दिले नाही. पैसे न दिल्यामुळे तो परत निघून गेला. नंतर पुन्हा आला आणि मग त्याच्याबरोबर बोलत बोलत आला आणि त्यानं त्या रागाच्या भरामध्ये त्याच्या पोटामध्ये 2-3 चाकूचे वार केले आणि त्याच्यामध्ये तो जो मृतक आहे तो गंभीर जखमी झाला. नंतर त्याला मेयोला नेण्यात आला. त्यानंतर डॉक्टरनी त्यांना तपासून मृत घोषित केलेलं आहे.